राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. पुणे कॅम्प परिसरात एक इमारतीच्या स्लॅबचे बांधकाम कोसळल्याने एक कामगार जागीच ठार झाला, तर चार गंभीर जखमी झाले. बिल्डर आणि संबंधित अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात आहे. नागपूर स्थानकावर आरपीएफ जवानाने सीसीटीव्हीत टिपलेल्या प्रसंगात एक तरुणी चालत्या ट्रेनवर चढण्यापूर्वीला खाली घसरल्यावर तत्परतेने तिचे प्राण वाचवले. ही घटना सोशल मीडियावर खूपच चर्चेत आली आहे. तीन भाषा धोरण हटवणे. महाराष्ट्र सरकारने पहिल्या वर्गापासून हिंदी अनिवार्य करण्याच्या धोरणावरून निसंकोच माघार घेतली. त्यानंतर मराठी बोला या मोहिमेच्या मुंबई लोकलमध्ये युवकांनी आनंदात जल्लोष केला. शेतकऱ्यांना सुखद वार्ता. राज्य सरकारने जप्त केलेली जमिनी त्यांच्या माघारी देण्याचा निर्णय घेतला, परंतु काही अटींचा समावेश असेल अशी नोंद आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सरकारकडून निधीचा वर्षाव. विधिमंडळ अधिवेशन सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी हजार कोटी. जूनमध्ये छत्तीसपैकी एकतीस जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस. मान्सून मुंबई पुण्यामध्ये तेरा दिवसात अडखळल्याने इतर भागात कमी पाऊस. मराठवाड्यात चाळीस टक्के तर विदर्भामध्ये सोळा टक्क्यांची तूट. महात्मा फुले योजनेत तीस खाटांच्या खासगी रुग्णालयांचाही समावेश. छोट्या स्पेशालिटी रुग्णालय देखील येणार. कर्करोग, मूत्रपिंड विकारासह दुर्धर आजारांवर मोफत उपचार. सत्तरहून अधिक रुग्णालयांमध्ये योजना. राजुरा तालुक्यातील सुमारे पंचवीस गावांमधील कपाशीचे अर्धेच बियाणे उगवले. हंगाम सुरू होताच शेतकरी संकटात. पावसाने सुरुवातीलाच बळीराजाला दिला दगा. मोठी बातमी. कर्जमाफीचे आशेने थकबाकीचा बोजा वाढला. राज्यात वीस लाख शेतकऱ्यांचे कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष. बीड, जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये दीड लाख ते सव्वा दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांवर सर्वात जास्त बोजा आहे. सरकारकडून कर्जमाफीची आशा असल्याने शेतकरी सध्या बँकांची थकबाकी भरत नसल्याची स्थिती आहे. रावेर तालुक्यात वादळी पावसाने पाचशे सहा हेक्टर केळीबागात जमीनदोस्त. प्रशासनाकडून पंचनाम्याला प्रारंभ. आमदारांच्या पाहणीमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. जूनमध्येच कोयनेमध्ये बावन्न टीएमसी पाणीसाठा. सिंचन वीज निर्मितीची चिंता नाही, भविष्यात पुराची टांगती तलवार. जालना जिल्ह्यात अवकाळीचा एकवीसशे एक हेक्टर क्षेत्राला फटका. पंचनाम्याचा अहवाल सादर. चौतीसशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना जवळ चार कोटी तेरा लाख वीस हजार पाचशे तीस रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव. वाहतूकदारांचा आजपासून चक्काजाम, ई चलन कारवाईला विरोध. राज्यभरातील तीस संघटनांचा सहभाग. राज्यभरात तीस वाहतूक संघटनांनी ई चलन व अन्यायकारक दंड या व्यवस्थेविरोधात बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एसटीच्या तिकिटाचे आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना आजपासून मिळेल पंधरा टक्क्यांची सूट. आजपासून चार दिवस एकोणतीस जिल्ह्यांना पावसाचा इशारा. दहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर एकोणीस जिल्ह्यांना येलो अलर्ट. बंगालच्या उपसागरात चक्रीय स्थिती तयार झाल्याचा परिणाम. एकेकाचे जमीनदार आता झालेत गुंठेधारक. शेतीचे तुकडे पडल्याने अल्पभूधारक वाढरू दिले. अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीतून पुरेसे उत्पादन मिळत नाही. त्यामुळे त्यांनी शेती करत असताना शेतीपूरक व्यवसाय करणे गरजेचे ठरत आहे.
नागपूरसह पाच जिल्हे रेड झोनमध्ये, सहा जिल्ह्यांनी गाठली सरासरी. बुलढाण्यात जूनमधील सरासरी पार. विदर्भात पंधरा दिवसात आलेल्या मान्सूननंतरही जून महिन्यात अपेक्षेप्रमाणे पाऊस न झाल्याने पेरण्या खोळंबल्या आहेत. नागपूरसह पाच जिल्हे रेड झोनमध्ये गेले आहेत. बळीराजा अत्यंत चिंतेत आहेत. धाकधूक वाढली. अलमट्टेची पातळी महापुराच्या सीमेरेषेवर. जूनमध्येच पाचशे सतरा मीटर साठा दीड महिना नियंत्रित ठेवावा लागणार. अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्या, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. शेतकरी सन्मान निधीत वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. हिंगोलीमध्ये हळद दरात घट, सरासरी पंधराशे रुपयांचा दर, एकवीस क्विंटल आवक. सध्या स्थानिक परिसरातून तसेच शेजारील बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातून हळदीची आवक होते. आवक कमी झाली असून दर घसरले आहेत. तूर्त दरात तेजीचे संकेत काहीसे दिसत नाही. वारकरी संतप्त, वारकऱ्यांच्या वाहनांना टोलमाफी फसवी. सरकारच्या घोषणेला तिलांजली. कर्मचाऱ्यांकडून पैसे कापून चापलुसी. सोहळ्यासोबत वारकऱ्यांचे चारचाकी, सहा चाकी असे सुमारे दहा हजार वाहने धर्मपुरी येथील पालखी महामार्गाच्या टोलनाक्यावरून सोलापूर जिल्ह्यात येत असताना ज्या वाहनांचे फास्टॅगमध्ये आगाऊ रक्कम आहे, अशा फास्टॅग चारचाकी वाहनांची पासष्ट रुपये इतकी रक्कम कापून घेतली गेली. विमा काढण्यापूर्वीच पिकांचे नुकसान, मदतीसाठी आता वर्षभराची प्रतीक्षा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून आगामी हंगामात मिळते मदत, शेतकऱ्यांना तातडीची मदतीची गरज. घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान रखडले, तिसरा हप्ता प्रलंबित. बार्शीटाकळी तालुक्यातील लाभार्थी आर्थिक अडचणीत, शासनाकडे वारंवार पाठपुरावा. चौतीसशे अठ्ठेचाळीस नागरिकांमागे केवळ एक डॉक्टर, डॉक्टरांची संख्या कमी. शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये अत्याधुनिक सेवांची वानवा. अत्याधुनिक उपचार आणि शस्त्रक्रियांसाठी घ्यावा लागतोय खासगी सेवांचा आधार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात एल्गार, सकाळी पोलिसांचा फौजफाटा. राजू शेट्टीच्या घरी आंदोलन मागे घेण्यासाठी नोटीस. शक्तीपीठ महामार्ग विरोधात पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाआधीच राजू शेट्टी यांना नोटीस बजावण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात खरीप पेरणीची गती वाढली, सोयाबीन, तूर आणि कापसाला पसंती. जिल्ह्यात दोन लाख बावीस हजार हेक्टरवर पेरा पावसाने मिळाला, पिकांना काहीशा प्रमाणात दिलासा. भोकरदन तालुक्यात दहा टक्के शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. तालुक्यामध्ये बैलजोडीच्या साहाय्याने सोयाबीन पेरणीला जास्त पसंती. बैलजोडीच्या साहाय्याने पेरणी केल्यास एकरी बावीस ते पंचवीस किलो लागते, तर ट्रॅक्टरद्वारे एकरी तीस ते पस्तीस किलो बियाणे लागत असते. बैलजोडीच्या साहाय्याने पेरल्यास दुबार पेरणीचे संकट येत नाही. पाच जिल्ह्यांमध्ये जूनचा पाऊस सरासरीच्या खालीच. नागपूरमध्ये सर्वात कमी, तर भंडाऱ्यात चाळीस टक्के कमतरता. वाशिम आणि बुलढाण्यात जादा पाणी. बबनराव लोणकरांच्या वक्तव्यावरून नाना पटोले आक्रमक, विधानसभा अध्यक्षासमोर गेले आणि दिवसभरांसाठी निलंबन. नाना पटोले यांनी बबनराव लोणकर यांनी माफी मागावी अशी मागणी करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल असंसदीय शब्द वापरले. यामुळे त्यांचे विधिमंडळ कामकाजातून दिवसभरासाठी निलंबन करण्यात आले.
विठ्ठलाच्या पदस्पर्शाला लागतात सात तास, रिद्धी-सिद्धी दर्शन मंडपातील सर्व पत्राशेड भाविकांनी गच्च भरलेत. राज्यभरातील रुग्णालयांना दोन महिन्यात रुपया देखील नाही. महात्मा फुले योजनेचे सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये थकले, छोट्या रुग्णालयांवर ताण पडतोय. वाशिम जिल्ह्यात सततधार पावसामुळे शेतशिवार जन्मय, दुबार पेरणीचे संकट. अनेक ठिकाणी पेरणीनंतर उगवलेले पीक पूर्णतः पाण्याखाली गेलेले दिसून येत आहे. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बळीराजाला सर्व्हर डाऊनचा फटका, विमा भरण्यापासून वंचित, मुदतवाढ देण्याची मागणी. शेतकऱ्यांना यंदा प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विमा भरण्याची तीस जून अंतिम मुदत आहे. मात्र गेले तीन दिवस सर्व्हर बंद असल्यामुळे मुदतवाढ देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतच दिसत आहे. हिंदी सत्तेच्या माघारीनंतरही घोषणाबाजी, विरोधकांकडून विधानभवनाच्या पायऱ्यांवर मराठीचा जागर. जुलैमध्येही दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज. देशात एकशे साठ टक्के पाऊस शक्य. जून महिन्यात देशामध्ये सरासरी ओलांडणाऱ्या पावसाचा जोर जुलै महिन्यात कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यंदाच्या जुलै महिन्यात देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. देशात एकशे साठ टक्के पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. महाराष्ट्रात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असल्याने राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.